हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर दुपारचे वाजलेत बारा साडेबारा आणि सकाळची सगळी कामं आवरली आहेत माझी आणि लागले. कुकर ऑलरेडी झालाय. तर आज आपण बनवणार आहोत दह्याची कढी. त्यासाठी साहित्य काढून ठेवलं, खलबत्ता पण घेतला. हा खलबत्ता ना मी रुखवतासाठी आणला होता माझ्या लग्नाच्या, तेव्हापासून म्हणजे शोसाठीच यूज करत होतो, पण आता हे शिफ्टिंग झाल्यानंतर मग तो परत काढलाय आणि त्याच्यामध्ये बारीक पण चांगलं होतं म्हणून मग हा खलबत्ता यूज करते मी. बाकी आईने दिलेला पण खलबत्ता आहे, तो पण यूज करते कधी कधी. तर चला तर मग आता हे खलबत्त्यामध्ये वाटून घेऊया सगळं. बाहेर मस्तपैकी पाऊस पडत आहे. सकाळपासून परत पावसाला जोरदार चालू सुरुवात झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही वातावरण एकदम थंडगार झालेलं आहे, हिरवळ हिरवळ सगळीकडे मस्तपैकी एकदम. आणि अशा वातावरणामध्ये गरमागरम कढी आणि भात खाण्याची जी मज्जा आहे ना ती काही वेगळीच आहे. चला तर मग कढीच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे दोन दोडके होते, तर त्याच्या शिरा काढून त्याला पाण्यामध्ये भिजत घातलंय कापून. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊ शकता, मोठे मोठे कापू शकता किंवा असे बारीक बारीक पीस पण करू शकता. तर ह्याची मी भाजी करणार आहे. तर दोडक्याची भाजी आणि कढी आजचा मेन्यू आहे. तर खलबत्त्यामध्ये टाकणार आहे पाच सहा लसणाच्या पाकळ्या, लसूण खोबरं पण टाकणार आहे मी, त्यामुळे लसूण कमी टाकते थोडासा, नाही तर अजून लसूण घेतलं तर टेस्ट वाढते छानपैकी. आल्याचा तुकडा टाकणार आहोत आणि मिरच्या टाकणार आहोत. तर काही लाल झालेल्या मिरच्या पण आहेत, तर त्या दह्यामध्ये सॉरी काही लाल झालेल्या मिरच्या पण आहेत, तर त्या कढीमध्ये खूप छान लागतात. आणि या लवंगी मिरच्या आहे, देठं काढून घेतली त्यांची. तर आता आपण ह्याला बारीक करून घेऊया. मिरची पूर्ण बारीक नाही झाली तरी पण चालेल, कारण की तिखट आहे भरपूर. दाताखाली आली किंवा कढी पिताना आली तर मग भरपूर तिखट लागेल. तर बघू शकता तुम्ही थोड्याच वेळामध्ये मस्तपैकी आलं आणि लसूण बारीक झालेलं आहे. मिरचीवरती मी जास्त जोर दिलाच नाही आहे, मिरच्या थोड्याशा अशा फक्त ठेचून घ्यायच्यात, तर मस्त होतं याच्यामध्ये बारीक. म्हणून मग शेगडीच्या बाजूला ठेवून देते, शो पण होतो आणि जेव्हा लागेल तेव्हा पण वापरता येतो. ठसका लागला मिरचीचा. कोथिंबीर बारीक कापून घेऊया आणि कढीपत्ता आहे इथे. कढीसाठी टोप ठेवलाय गॅसवरती, त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण तेल. साधारण एक ते दीड चमचा तेल बस होईल. तेल थोडंसं तापलं की आपण त्यामध्ये टाकणार आहोत जिरं आणि मोहरी. मोहरी थोडी जास्त टाकायची कढीला, दिसायला सुंदर दिसतं एकदम. बारीक मोहरी असेल तर अजून चांगलं, म्हणजे खाताना दाताखाली पण येत नाही. जास्त टाकली तरी. हिंग टाकलं थोडंसं मी. कढीपत्त्याचे पाच सहा पानं टाकली आहेत. लसूण खोबरं टाकते साधारण दोन चमचे इतकं. कढीला खोबऱ्याने छान चव येते म्हणून. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर तुम्ही बारीक वाटून पण टाकू शकता त्यामध्ये. आणि आता आपण जे खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं ना ते टाकूया. मिक्स करून घेऊया व्यवस्थित सगळं. तर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. थोडीशी साखर टाकणार आहे चिमटीभर इतकी. तुम्हाला गूळ टाकायचं असेल तुम्ही गूळ पण टाकू शकता. अर्धा चमचा इतकी हळद टाकणार आहोत. हळद टाकून परत एक दोन मिनटं परतवायचं आहे. हळद मिक्स करून घ्यायची त्या सगळ्या मसाल्यामध्ये. दही टाकणार आहे चितळेचं. तुम्ही पाणी मिक्स करून वगैरे तसं पण दही टाकू शकता. मी आता डायरेक्ट टाकलंय. खलबत्ता जरा हिसळून घेतलाय. कढी पातळच खूप छान लागते. तर जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकून घेतलंय. थोडासा मोठा गॅस केला आणि सगळं एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. कोथिंबीर टाकूया बारीक चिरलेली. थोड्या थोड्या वेळाने हळदीचा रंग मस्तपैकी फुलेल आणि कढीला आपला छान रंग येईल. कढीला उकळी आणून द्यायची नसते, त्यामुळे सतत ढवळत राहायचं. तुम्हाला घट्ट पाहिजे असेल कढी तर तुम्ही ह्याच्यामध्ये बेसन पण घालू शकता. तर आम्हाला अशी पातळच आवडते कढी. थोडा मीडियम गॅस केलाय मी आणि अशीच ठेवते. किती मस्त कलर्स दिसतात कढीचे, बघू शकता तुम्ही. आंबट, गोड, तिखट छान अशी कढी होते मस्तपैकी. तर असे बाजूबाजूला असे बुडबुड्यासारखे यायला लागले ना उकळण्यासाठीचे, त्या स्टेजला कढी बंद करून टाकायची, कारण की कढीला उकळून द्यायचं नसतं ना, तर ती पूर्ण फाटते. तर कढी छान झालेली आहे आपली. मी आता येऊया दोडक्याच्या भाजीकडे. तर इथे कांदा घेतला कापायला. कांदा आणि बाकीचं साहित्य कट करून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर भाजी टाकणार होती, म्हटलं आधी पापड वगैरे काहीतरी असेल तर तळून घेऊया. तर हे ना मी पापड अप्पू पापड <laughs> तर हे डीमार्टवरून मी घेऊन आली आणि छान लागतात हे पापड, म्हणजे साऊथ इंडियन पापड आहे ते. अपलम पण ह्याला बोलतात, अप्पू पापड, अप्पू अपलम.
तर मस्त टेस्टला खूप छान आहेत आणि हे माझ्या मते ना पचनाला पण चांगले असतात असं मी कुठेतरी वाचलं होतं की ऐकलं होतं माहिती नाही. म्हणजे आपला जो उडदाच्या डाळीचा पापड असतो ना तो आपल्या पोटामध्ये बराच दिवस राहतो, <laughs> पण हा पापड पचनाला इझी असतो असं मी ऐकलं होतं. तर छान आहे टेस्टला हा पापड. असे छोटे छोटे मिनी पापड आहेत. तळून झाल्यानंतर दाखवते तुम्हाला, तळताना पण दाखवते तुम्हाला. नेहमीप्रमाणे भाजीला ठेवली आहे लोखंडाची कढई आणि त्यातच पापड तळून घेते. तर ही कढई ना झाले तर दोन अडीच वर्ष झालेत, तुर्भेवरून आणली होती. ह्याच्या आधी पण अशीच सेम मॅड कढई होती, आजीने दिली होती, ह्याच्यापेक्षा थोडी छोटी होती. तर ती सुद्धा आहे मॅड, पण तिला काय माहिती एकदा असा तडा गेलेला म्हणून मग ही आणली. तर ही कढई पण खूप छान आहे, मस्त आहे. सगळ्या भाज्या याच्यामध्येच बनवते मी. तेल टाकूया, पापड तळून घेऊया त्यामध्येच आणि नंतर मग त्यामध्येच भाजी टाकता येईल. मग तेल तापलं आता बऱ्यापैकी, पापड तळून घेऊया आपण आधी. तर मस्त असे अप्पू पापड तळून झालेले आहेत. तर त्याच तेलामध्ये भाजी टाकते पटापट. आपण बाकीच्या भाज्या जशा करतो तशाच बेसिक भाज्या. मोहरी टाकले थोडंसं, जिरं समजून मी ओवा टाकलेला आहे. ओवा पण टाकत असते मी थोडं थोडं भाजीमध्ये. जिरं पण टाकलंय, आलं लसूण टाकते, कढीपत्ता सुद्धा टाकला तेलामध्ये छान. आणि एक मोठा कांदा घेतला होता. हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊया. आता मीठ टाकते चवीनुसार. कसला विचार करतोय? भूक लागली मम्मा, भूक लागली. सिद्धूला भूक लागली, सिद्धूला भूक लागली, पळाला. ह्याच्यामध्ये ना तुरीची डाळ टाकू शकता, मुगाची डाळ टाकू शकता किंवा चण्याची डाळ सुद्धा टाकू शकता. थोडा शिजायला वेळ लागतो पण टाकू शकता, छान लागते. मी आता नाही टाकले कोणतीच डाळ, किंवा बटाटा वगैरे किंवा दुसरं काही भाजी असेल मिक्स करून टाकून देऊ शकता. खूप छान लागते भाजी दोडक्याची, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण ह्याच्यामध्ये मसाला टाकायला सुरुवात करूया. गॅसची फ्लेम लो केली आहे, हळद टाकली आहे अर्धा चमचा, गरम मसाला टाकते पाव चमचा छोटा, मालवणी मसाला टाकते पाव चमचा छोटा, हा घरगुती मसाला आहे, चटणी हा टाकते, सात लसूण खोबरं टाकते थोडंसं. हे लसूण खोबरं टाकल्यामुळे ना अशी लपथपीत भाजी केली ना तर खूप सुंदर लागते अशी. गॅसची फ्लेम फास्ट केली आहे मी. आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत दोडका, स्वच्छ धुतलेला आहे दोन तीन वेळा.
आणि बारीक चिरलेली कोथिंबीर देखील टाकणार आहोत. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून ठेवून शिजवणार आहोत. दोडक्याला पाणी सुटतं, तसं पण आपण कांदा टाकलाय, त्यामध्ये मीठ टाकलंय, तर पाणी सुटणारच आहे. त्याच्यावरतीच आपल्याला शिजवायची भाजी. भाजी शिजेपर्यंत काहीतरी टाइमपास. छानच लागते टेस्ट पापडाची. कशा आहे पापड? हा आवडला आवडला, कुर्रुम कुर्रुम. भाकरीसाठी तवा पण ठेवलाय आणि एकीकडे भाजी शिजते. मध्ये मध्ये झाकण उघडून भाजी हलवायची. आतापर्यंत सुटलं असेल पाणी भाजीला. हे बघा, छान भाजीला पाणी सुटलं झालेलं आहे तिथे. आणि भाजीतलं पाणी पण थोडंसं आटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. साधारण एक चमचा इतकं मी शेंगदाण्याचा कूट टाकते. भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि तुम्हाला अशीच ठेवायची असेल तर अशी पण ठेवू शकता, किंवा मग सुकवायची असेल पूर्ण तर तशी पण सुकवू पण शकता. तर सगळं जेवण झालेलं आहे आता. दोडक्याची भाजी झाली आहे मस्तपैकी, आंबट गोड तिखट अशी कढी झालेली आहे, भाकऱ्या झालेल्या आहेत, भात झालेला आहे आणि बीटाचं सूप पण लावत असते मी कुकरमध्ये, तर ते सुद्धा झालेलं आहे. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला मला माझ्या दोन्ही रेसिपी कशा काय वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.